आजच्या व्हिडिओमध्ये सर्व वीज कामगारांचे हार्दिक स्वागत. मित्रांनो, आजचा विषय आहे सॅलरी अकाउंटवर 1 करोड रुपयांपेक्षा जास्त रकमेचा ॲक्सिडेंटल इन्शुरन्स. तुम्ही पाहत आहात Shubham BROADCASTING. या चॅनलवर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, कॉमेंट करायलाही विसरू नका. मित्रांनो, तसं पाहता जगात अतिशय धोकादायक परिस्थितीत काम करणारा कामगार म्हणून वीज कामगारांकडे पाहिलं जातं. त्याची कारणेही तशीच आहेत. धोकादायक व जीर्ण झालेल्या लाईन्स, सुरक्षिततेच्या साधनांचा अपुरा पुरवठा, ती सुरक्षा साधने वापरण्यात उदासीनता, परिणामी अपघातांच्या संख्येत लक्षणीय वाढ झाल्याचे दिसून येते. देशभरातील विविध वीज कंपन्यांच्या अपघातांची आकडेवारी नुकतीच समोर आली होती. त्यामध्ये दुर्दैवाने महाराष्ट्रातील वीज कंपन्यांमध्ये होणाऱ्या अपघाताचे प्रमाण खूप जास्त, म्हणजेच महाराष्ट्र वीज अपघातांच्या संख्येत देशात दुसऱ्या क्रमांकावर आहे. याशिवाय नवीन हायवे व त्यामुळे वाहनांची वाढलेली गती, त्यामुळेही अपघात व त्यामध्ये मृत्यू किंवा गंभीर जखमी होण्याचे प्रमाण वाढलेले आहे. दररोज आपल्या परिचयातील कोणीतरी अपघातात मृत्यू किंवा जखमी झाल्याची बातमी आपल्या कानावर येतेच. अपघातानंतर काय तर सोशल मीडियावर बातम्या देणे, श्रद्धांजली अर्पण करणे एवढा प्रघात आपण पूर्ण करतो. परंतु ज्या कुटुंबातील कर्ता व्यक्ती निघून गेला त्या कुटुंबाबद्दल, त्याच्या आई, वडील, मुले, पत्नी यांच्या भविष्याबद्दल विचार करता अतिशय विदारक परिस्थिती आहे. अशा दुर्दैवी अपघाताच्या घटनांमध्ये सापडलेल्या कामगारांच्या कुटुंबाला सावरण्यासाठी काही आर्थिक मदत व्हावी या उद्देशाने काही बँकांकडून त्यांच्या खातेधारकांना ॲक्सिडेंटल इन्शुरन्स देण्यात येतो. मागे Bank of Maharashtra, Bank of Baroda या आणि इतर बँकांनी वीज कामगारांना किमान 40 लाख रुपयापर्यंतचा ॲक्सिडेंटल इन्शुरन्स कव्हर देऊ केला होता. आपल्या चॅनलवर त्याचाही व्हिडिओ अपलोड करण्यात आला होता. त्याद्वारे अशा दुर्दैवी घटनांमध्ये मृत्युमुखी किंवा गंभीर जखमी झालेल्या कामगारांच्या नातेवाईकांना ती रक्कम देण्यात आलेली आहे. शिवाय अनेक कामगारांनी त्यांचे पगार खाते अशा चांगल्या सुविधा देणाऱ्या बँकांमध्ये शिफ्ट केल्याचे दिसून आले. आता युनियन बँक ऑफ इंडिया या बँकेकडून वाढीव इन्शुरन्स रकमेचा अपघाती विमा सुरू केला असल्याचे त्यांनी एका परिपत्रकावरून सांगितले आहे. या बाबतीत युनियन बँक ऑफ इंडियाच्या मुख्य प्रतिनिधींनी मुख्य कार्यालय प्रकाशगड इथं लेखी पत्रव्यवहार करून धोकादायक फील्डमध्ये काम करणाऱ्या कामगारांना 1 कोटी रुपयांपेक्षा जास्त रकमेचा अपघाती विमा मंजूर करणार असल्याचे लेखी कळवलेले आहे. त्याचाच आधार घेऊन मागच्या महिन्यात नाशिक परिमंडळात तर कालच्या 18 जुलै 2024 रोजी छत्रपती संभाजीनगर परिमंडळातून सुद्धा परिपत्रक काढून सर्व वीज कामगारांना या 1 कोटी रुपयांच्या विम्याबाबत कळवण्यासाठी सांगितलेले आहे. तर पाहूया युनियन बँक ऑफ इंडियाकडून काय प्रकारच्या सुविधा दिल्या जाणार आहेत ते. याशिवाय हे खाते कसे ओपन करायचे, त्याचे सॅलरी अकाउंट किंवा सर्वसाधारण सेव्हिंग अकाउंट ज्यामध्ये आपला पगार जमा होतो ते एम्प्लॉय पोर्टलवरून कसे बदलायचे, त्यासाठी काय करावं लागेल ते. अगोदर युनियन बँक ऑफ इंडियाकडून मिळणाऱ्या सुविधा पहा. तर सॅलरी अकाउंट ज्यामध्ये किमान 25,000 रुपयांपेक्षा जास्त पगार असणाऱ्या कामगारांना 1 कोटी रुपयांपेक्षा जास्त रकमेचा अपघाती विमा मिळणार आहे. याशिवाय त्या खात्याच्या डेबिट कार्डवर 1 कोटी रुपयांचा हवाई अपघात विमासुद्धा मिळणार आहे. थोडक्यात असे की हे सॅलरी अकाउंट ओपन केल्यानंतर आपला रेग्युलर पगार त्या खात्यात जमा झाल्यास व काही दुर्दैवी अपघाताच्या घटनेमुळे कामगाराचा मृत्यू किंवा कामगाराला कायमचे अपंगत्व आल्यास, कामगाराला म्हणण्यापेक्षा खातेधारकाला, तर त्याच्या परिवाराला 1 कोटी रुपयांपेक्षा जास्त रकमेचा इन्शुरन्स मिळेल. याशिवाय खात्यातील बॅलन्स शून्य असला तरी कोणतेही चार्जेस लागणार नाहीत. होम लोन, कार लोन किंवा इतरही कर्जासाठी नाविन्यपूर्ण योजना युनियन बँकेद्वारे चालवण्यात येत आहेत. या आपण समोरच्या स्लाईडमध्ये पाहू शकता. खाते कसे ओपन करायचे? तर आजकाल सर्वजण स्मार्टफोन वापरतात. पैशांची देवाणघेवाण करण्यासाठी फोनपे, गुगल पे, भीम पे, पेटीएम असे विविध ॲप उपलब्ध आहेत. त्यामुळे किमान 6-6 महिने तरी बँकेमध्ये जाण्याचं काम पडत नाही. या बाबीचा विचार करता आपली बँक आपल्या घराजवळच असावी असा हट्ट किंवा आग्रह कोणीही धरण्याचे काही कारण नाही, कारण पुन्हा पुन्हा जाण्याची गरज पडत नाही म्हणून. बँक दूर आहे म्हणून खाते उघडण्यास टाळाटाळ करू नये. युनियन बँक ऑफ इंडियाच्या जवळच्या शाखेशी संपर्क करून ही परिपत्रकं दाखवून MSEB salary account open करून घ्यावे. साधारण 2 दिवसात अकाउंट ओपन होऊन पुढची ऑनलाईन प्रोसेस कंप्लीट होते. तिथून पुढे 5 ते 7 दिवसात किंवा 15 दिवसात त्या खात्याचे ATM card उपलब्ध होते. नवीन खाते पूर्णपणे अपडेट झाल्यानंतर त्या खात्यावर आपला पगार जमा होण्यासाठी दर महिन्याच्या किमान 20 तारखेच्या अगोदर आपल्या एम्प्लॉई पोर्टलद्वारे बँक खाते बदलण्याची सुविधा उपलब्ध आहे. आता ते खाते कसे बदलायचे की ज्यामध्ये नवीन खात्यात आपला पगार जमा होईल तेही पाहूया. त्यासाठी चला एम्प्लॉई पोर्टलवर जाऊया.
तर मित्रांनो, आपण एम्प्लॉय पोर्टलवर आलेलो आहे. यामध्ये डाव्या साईडला पर्सनल इन्फॉर्मेशन म्हणून नंबर 2ला एक बार आहे, त्याला क्लिक केल्यानंतर प्रोफाईल, आपलं posting, seniority, leave history, performance या सगळ्या गोष्टी इथं आपल्याला दिसतात. प्रोफाईलवर जर गेलो, आपण ओपन करतोय प्रोफाईल, त्यामध्ये आपला पूर्ण प्रोफाईल ओपन होतो. यामध्ये personal details, address details, contact details आणि बँक डिटेल्स म्हणून वरच्या बाजूलाच या सगळ्या गोष्टी आहेत. तर 1, 2, 3 आणि 4, 5, 5 नंबरचा बँक डिटेल्स हा कॉलम आहे. याला जर आपण क्लिक केलं तर या ठिकाणी आपलं सर्व काही ओपन होतं जे सध्या जोडलेलं आहे ते. आता हे आपल्याला चेंज करायचं आहे. हे खाली इथं काय म्हणतात, if you want to change any of the information, submit an application by click here. तर या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक हेअरच्या ठिकाणी इथं क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला नवीन ॲप्लिकेशन या ठिकाणी ओपन होतं. आता न्यू ॲप्लिकेशन समोर ओपन झालं, त्याला क्लिक करायचं आहे. त्याला क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला काय करेक्शन करायचं ती माहिती या ठिकाणी आहे. आपलं डिटेल्स येणार आहे इथं, आपलं नाव, जे यापैकी आपल्याला जे काही दुरुस्त करायचं ते. तर यामध्ये सर्वात खाली बँक डिटेल्स म्हणून आहे, तर याला आपण क्लिक करून घ्यायचं आहे. आता सध्याची जी बँक आहे, आता समजा मी माझं बँक ऑफ महाराष्ट्र इथं दिसतं आहे, मी अजून नवीन खातं माझं अपडेट झालं नाही आणि त्यामुळे मला ते करता आलं नाही. तर या ठिकाणी आपल्याला हे खातं बदलवता येणार आहे. हे सध्या जे आहे ते दिसतंय, आता याला चेंज करायचं आहे. तर व्हॅल्यू टू बी करेक्टेड, काय तुम्हाला बदलायचं तर बँक नेम, तर या ठिकाणी मग तुम्हाला आता बँकेचं नाव टाकावं लागेल. समजा Union Bank of India, branch name जी काय असेल ते, सिटी, त्यानंतर पिनकोड, बँकेचा MICR code, IFSC code, account number जो नवीन मिळाला आहे तो, हे सगळं आपण इथं भरायचं आहे आणि त्यानंतर याला सेव्ह करायचं आहे. सेव्ह केल्याच्या नंतर आता हे कारण आपण पूर्ण माहिती भरलेली नाही आहे म्हणून इथं येणार नाही. हे सेव्ह केल्यानंतर याच्यासोबत आपल्याला आपल्या बँकेच्या नवीन खात्याच्या बँकेच्या पासबुकच्या पहिल्या पानाची जो काही फोटोकॉपी आहे ती या ठिकाणी अपलोड आपल्याला करायची असते. याला जेव्हा सेव्ह करू त्यानंतर जो ID generate होईल, ॲप्लिकेशन ID, तिथे आपल्याला हे डॉक्युमेंट अपलोड करण्याची संधी मिळेल. लक्षात ठेवा, हे आपल्याला दर महिन्याच्या 20 तारखेच्या आत करायचं आहे.
बँक खाते म्हटले की त्या संबंधाने वारंवार उपस्थित होणारे काही प्रश्न, काही शंका. प्रत्येक कर्मचारी हा कुठल्या ना कुठल्या स्वरूपात कर्ज घेतो आणि त्याचा EMI हा त्याच्या सध्याच्या खात्यामधून कटिंग होत असतो. आता सध्याचे खाते बंद करून किंवा त्यामध्ये पगाराचा पैसा जर जाणार नसेल, अशा परिस्थितीत आपला EMI pending राहण्याची भीती कामगारांमध्ये असते, त्यामुळे त्यांचा सिबिल खराब होऊ शकतो. त्यासाठी आपल्या खात्यातून कट होणारा EMI ज्या संस्था किंवा पतसंस्थेचे असतील त्यांना नवीन खात्याबद्दल कळवून तिथेही नवीन खाते नंबर अपडेट करून घ्यावा, जेणेकरून आपला EMI जुन्या खात्याऐवजी नवीन उघडलेल्या युनियन बँक ऑफ इंडियाच्या खात्यातून वळती होईल. ही प्रोसेस EMI cut होण्याच्या किमान 10 दिवस अगोदर करणे गरजेचे असते किंवा आवश्यकतेप्रमाणे दोन्ही खाते आपण चालू ठेवू शकतो, परंतु त्यामुळे युनियन बँक जे आहे त्यामध्ये सॅलरी अकाउंटमधला पैसा आपल्या जुन्या खात्यामध्ये आपल्याला वर्ग करणं आवश्यक राहील. त्याचा ड्रॉबॅक असा राहील की आपले नंबर ऑफ ट्रान्झॅक्शन्स आणि अमाऊंट ट्रान्झॅक्शन जास्त प्रमाणात दिसतील, त्याचा टॅक्सवर परिणाम होण्याची शक्यता आहे. एकंदरीत मित्रांनो, सर्वांना विनंती आहे, आयुष्याचा काही भरोसा नाही. आपल्यानंतर आपल्या कुटुंबातल्या बाकीच्यांचा विचार करता यापेक्षा चांगला कोणताही प्लान नाही की ज्याद्वारे किमान 1 कोटी रुपयांचा विमा आपल्या कुटुंबियांना मिळेल. काही बँकांमध्ये असला तरी तो कमी रकमेचा आहे, तर काही बँका वीज कामगार, सेमी गव्हर्नमेंट सर्वंट, निमसरकारी कामगारांना अजिबात व्हॅल्यू देत नाही, अशा अनेक तक्रारी आहे. म्हणून आपल्यासाठी उत्तम विमा कवच घेऊन आलेल्या युनियन बँक ऑफ इंडियामध्ये आपले पगारी खाते उघडावे. व्हिडिओमध्ये ज्या स्लाइड्स किंवा परिपत्रके आपल्याला दाखवण्यात आलेले आहेत ते सर्वच्या सर्व आजच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनच्या लिंकमध्ये देण्यात आलेले आहे. आपण डिस्क्रिप्शन लिंक ओपन करून सदर परिपत्रके डाउनलोड करून घेऊ शकता. त्याच्या प्रिंट घेऊन संबंधित बँकेत दाखवून नवीन खाते ओपन करू शकतात. आजचा हा व्हिडिओ बनवणं एखाद्या बँकेच्या जाहिरातीसाठी किंवा त्यांच्या सुविधांचा प्रचार करण्यासाठी अजिबात नाही, तर केवळ माझ्या वीज कामगारांना, अतिशय धोकादायक फील्डमध्ये काम करणाऱ्या कामगारांना अपघातानंतर लाभ कसा मिळेल यासाठी माहिती व्हावी म्हणून हा व्हिडिओ बनवलेला आहे. आपण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल आपणास धन्यवाद. पुन्हा भेटूया एखाद्या नवीन व्हिडिओत.
एखाद्या
तोपर्यंत काळजी घ्या आपली आणि कुटुंबियांचीही. मित्रांनो, एक काम कमी परंतु सुरक्षिततेची हमी या तत्वाने काम करा आणि सुरक्षित राहा. धन्यवाद.